पिंपरीजवळ ऑटो चालकाने दुचाकी स्वारास उडविले, दुचाकी स्वाराचा पाय तुटला. उदगीर तालुक्यातील पिंपरीजवळ ऑटो चालकाने दुचाकी स्वाराला उडविल्याची घटना 11 मार्च रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास घडली आहे. या अपघातात दुचाकी स्वाराचा पाय तुटला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की पिंपरीजवळ उदगीर जळकोट रोडवर MH 24 AT 1355 या क्रमांकाच्या ऑटो चालकाने दुचाकी स्वाराला जोराची धडक दिली. यात दुचाकी स्वाराचा पाय तुटला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. या घटनेची माहिती ग्रामीण पोलिसांना देण्यात आली. घटनास्थळी ग्रामीण पोलिसांनी भेट देऊन दोघा जखमींना उदगीर येथील सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आहे. या अपघातात कैलास विकास बोगवारे वय 35 वर्ष, राहणार शिराढोण, तालुका कंधार, जिल्हा नांदेड, प्रदीप दिलीप साबळे वय 29 वर्ष, राहणार नावंदी, तालुका उदगीर हे दोघे जखमी झाले असून जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती 12 मार्च रोजी बुधवारी सकाळी 11 वाजता.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.